स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये. नगरपरिषद हायस्कूल कळमेश्वर येथे नियोजन समितीची बैठक संपन्न. माजी विद्यार्थी मेळाव्याची तारीख एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस निश्चित केलेली आहे, हे सर्वांनाच माहीत आहे. त्यासाठी नियोजन करणे नितांत आवश्यक आहे. याकरिता आज पंचवीस नोव्हेंबर रोजी माजी विद्यार्थी संघाच्या सचिव तथा मुख्याध्यापिका मेश्राम मॅडम यांचे मार्गदर्शनाखाली नियोजन समितीची बैठक पार पडली. यावेळी मेळाव्याच्या विविध समित्या स्थापन करण्यात आल्या. यावेळी माजी विद्यार्थी संघाचे पदाधिकारी उपस्थित होते.
चालू राहील, एक एक काम चालू चालू राहील, विषय हो का?
R N C T cultural program जो झालेला आहे तो दरवर्षीच होतो. त्याच्यामध्ये हेच असतं, प्रत्येक रूम मध्ये म्हणजे हॉलमध्ये वेगवेगळे
As you wish बसा, हा.
सुरू असतात.
As you wish प्रेक्षक बसा.
आपल्याला दोन ज्या वेळी तीन करता येतील, इकडे हे सुरू आहे, तिकडे ते सुरू आहे.
काही विद्यार्थ्यांची इच्छा आहे, वर्गात जाऊन बसायची इच्छा आहे.
आपण कल्चरलची टीम केली आहे.
मॅडम, एक अ, सांस्कृतिक समिती करा आणि त्याच्यात वेगवेगळ्या ह्याच्यात.
अठ्ठ्याऐंशी पासून सत्त्याण्णव पर्यंत आजही सर्वच्या सर्व लोक कॉन्टॅक्ट मध्ये आहेत.
बापरे, किती छान.
अठ्ठ्याऐंशी पासून सत्त्याण्णव आम्ही सर्व कॉन्टॅक्ट मध्ये.
अरे बापरे.
जवळपास आम्ही सहाशे विद्यार्थी एकामेकाच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहेत.
बापरे, खूप मोठी गोष्ट आहे ना.
म्हणजे एवढंच होतं, फक्त एक पाहिलं तो समीर बोबडे आला होता.
हो.
बोबडे गुरुजींचा पुतण्या, औरंगाबादला एका कंपनीमध्ये चांगल्या पोस्ट. लग्न झालं, निघणार होता तो, एक दिवस थांबला, फॅमिली नागपूरला थांबवली, फक्त आम्हाला भेटायसाठी आला. लिटरली बाहेर मी कधी आपलं शटर साडे दहाच्या पहिले बंद नाही करत, त्याच्यासाठी मी सव्वा नऊ घेऊन घेतात, एवढा विषय राहतो.
आणि नाही, मुलांना वर्गात बसायची पण इच्छा आहे. आमचं म्हणणं असं आहे की आपण त्यांना आपल्या शाळेबद्दल अनुभव सांगण्यापेक्षा लिहायला हवा. आमचा जो
म्हणजे जेवणाच्या वेळेपासून
मॅडम, हे कल्चर कमिटी आपण ठेवतो आहोत ना. तुम्ही कल्चर कमिटीमध्ये आहात ना, तुम्हाला जे वाटतं ते करा ना, तुम्हाला जे वाटतं ते.
कारण प्रत्येकाला असं वाटतं का मी शाळेत आल्यावर माझ्या वर्गात पण जाऊन मी बसलो पाहिजे.